थोडक्यात काय तर महाविकास आघाडीने भाजपला मदत केली होती आणि आता नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत सुद्धा तेच घडलं. मित्र हो, उपकारांची जाणीव ठेवलेल्या घटना राजकारणामध्ये तशा क्वचितच दिसतात. आहेत राजकारणात अजूनही चांगले लोक आहेत, पण गद्दारीच्या वाटेनं जाणाऱ्याची संख्या अधिक पटीनं वाढलेली आहे. अलीकडच्या राजकारणामध्ये तर गद्दारीलाच अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अशा वातावरणामध्ये सोलापूर जिल्ह्यात उपकाराची जाणीव ठेवणारी एक आदर्श घटना पाहायला मिळाली. विशेष म्हणजे एकीकरणाची भाषा करणारे नेते ऐनवेळी टांग मारून पळून गेले, पण उपकाराची जाणीव ठेवून रणरागिणीच्या स्वरूपामध्ये खासदार प्रणिती शिंदे धावून आल्या. पंढरपूर नगरपालिका नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या निमित्तानं पंढरीच्या जनतेनं पुन्हा एकदा राजकारणाचा एक वेगळा रंग पाहिला. दिवंगत आमदार भारत नाना भालके, त्यांचे चिरंजीव भगीरथ भालके, या भगीरथ भालके यांना त्रास दिला तो स्वकीयांनीच. विरोधकाला ते नमले नाहीत, पण स्वकीया पुढं ते अक्षरशः दमले. आता भगीरथ भालके यांच्या डॉक्टर असलेल्या पत्नी प्रणिताताई भालके या नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक लढवित आहेत. भाजपाचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या गटाला पंढरपूर नगराध्यक्ष पद मिळूच द्यायचं नाही असा विडा उचलून त्यांचे विरोधक म्हणजे विठ्ठल परिवाराचे नेते एकत्र आले आणि साहजिकच त्यामुळे एक आव्हान उभं राहिलं. पण विठ्ठल परिवाराला फुटीचा शाप जो लागलेला आहे तो कायम आहे. ज्या दिवशी एकत्रीकरणाची बैठक झाली त्याच्या दुसऱ्याच क्षणाला फुटीला सुरुवात सुद्धा झाली. आमदार अभिजित पाटील यांनीच सगळ्यात आधी काढता पाय घेतला. ऐन निवडणुकीमध्ये भालके यांना एकाकी पाडलं गेलं. लोक विचारू लागले, अरे एकत्र यायचंच नव्हतं तर मग हे नाटक केलं तरी कशासाठी? अर्थातच आमदार अभिजित पाटील यांच्या प्रतिमेला पुन्हा एकदा एक धक्का लागला. दिवंगत आमदार भारत भालके यांच्यावर सर्वसामान्य लोक आजही तेवढंच प्रेम करीत आहेत, त्याची जाणीव सुद्धा अजून जनतेला आहे. जनता भालके यांच्या पाठीशी, भालके यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी आहे. अर्थात नानांनी जे केलं ते भगीरथ भालके यांना करता आलेलं नाही हे नाकारता येत नाही, पण लोकांनी मात्र नानांची जाणीव ठेवली. विधानसभा निवडणुकीत विरोधक त्यांचा पराभव करू शकत नव्हते, म्हणून मग डमी उमेदवारांची खेळी केली आणि भगीरथ भालके यांचा निसटता पराभव झाला. थोडक्यात काय तर महाविकास आघाडीने भाजपला मदत केली होती आणि आता नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत सुद्धा तेच घडलं. लोकसभा निवडणुकीमध्ये भगीरथ भालके यांनी महाविकास आघाडीसाठी नेटानं काम केलं होतं, पण विधानसभेत मात्र भालके यांना पराभूत करण्यासाठी महाविकास आघाडीनं काम केलं.
लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या म्हणजे महाविकास आघाडीच्या प्रणिती शिंदे विजयी झाल्या. आज भगीरथ भालके यांना गरज असताना विठ्ठल परिवाराचे नेते पळून गेले, पण लोकसभेतील उपकाराची जाणीव ठेवून प्रणिताताई भालके यांच्या मदतीसाठी प्रणितीताई शिंदे धावून आल्या. पंढरपूर नगरपालिका नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीतून काँग्रेस पक्षानं माघार घेतली आणि भालके यांना पाठिंबा जाहीर केला. जनतेनेही या निर्णयाचं कौतुक केलं. भाजपाला मदत करणारे विठ्ठल परिवाराचे नेते ऐनवेळी पळाले, पण एका रणरागिणीने उपकाराची जाणीव ठेवली. नेते पळाले, पण त्यामुळं भालके यांच्या सहानुभूतीत वाढ झाली. भालके यांना एकाकी पाडण्याचा झालेला हा प्रयत्न भालके यांना सहानुभूती मिळवून देण्यामध्ये यशस्वी ठरला असंच म्हणावं लागेल. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.